Hey guys, welcome back to my channel. तर माझ्या नेहमीच्या स्टोलवरून आणि मागच्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला कळलंच मी कुठे आलेली आहे. तर मी गेलेली आहे कॉलेजला. भरपूर दिवसांनी आम्ही आलो होतो कॉलेजला आणि हे आहे आमच्या कॉलेजचं मुख्य प्रवेशद्वार. आम्ही मध्ये आलो आहे आणि पेपरसाठीचे हॉल तिकीट घ्यायचे, तर लायब्ररीमध्ये चाललो आहे आता आणि आरतीला रिझल्ट घ्यायचा आहे असं ती सांगू राहिली. लायब्ररीत जेव्हा केव्हा येतं तेव्हा गर्दीच राहते बाय. लायब्ररीत नाही राहत, खिडकीत राहते का?
या दोन भवानी माता पहा अशा चालू होतील.
आता हॉल तिकीट भेटतं का पाहू. तिकीट घेऊन आता बाहेर आलेलो आहे आम्ही आणि सीट नंबरवरून पाहता खूप लांब लांबची जागा आहे आमची. आरती नाही त्याच्यामुळं आम्ही लांब लांब झालोय का ग. <laughs> हे माझं पण टाका बॅग वहीमध्ये टाका.
आमच्या गँगमधला सर्वात पानसट विचार करणारा व्यक्ती हा.
सुन कॅम्पस कोणी सुद्धा नाही. तिकडं दिसतंय खायला आणले काय आहे गणिकी चिवडा खाऊ प्लस चिवडा, पिवळा खाऊ चिवडा खाऊ.
ओनली खाऊ.
विचारलंय नाही, डायरेक्ट सुरू झालेत हे दोन.
बघा या म्हशीसारखे खाऊ राहिल्या आणि मला बोलवते सुद्धा नाही खायला, एवढ्या पोटावर पडले ना मला एक नो. आणि कॅम्पस सगळं खाली आहे.
आमचं खायचं प्यायचं महत्वाचे कामं झालेले आहेत, फोटो बी काढून झाले आणि हॉल तिकीट वगैरे पण घेऊन झालेले आहे. फक्त आरतीचं काम बाकी आहे आता.
आणि यांनी नेहमीप्रमाणे माझे फोटोच नाही काढले.
माझ ती स्वतःच नाही म्हटली म्हणून ते फोटो काढेल नाही आहे. खाऊचे दुकानात दिसते आहे म्हणल्यावर खायचं आहे समथिंग स्पेशल. भेळ तर अजिबात नको. एक दिवशी आम्ही भेळ खायला दिले, मूड घालवला तर भेळ. ऐक अगं काय खायचं, चाल ना मंचुरियन चला असतं इथं काही नाही थंड, तिकडं असतं.
खायचंय का? ए चला घुसा चल.
ऑर्डर देतोय आता. क्या आम्ही ना चायनीज खायला गेलो होतो मंचुरियन, पण अवेलेबल नाही आहे ते. इथे पण नाही आहे. आता पुढे जातोय आम्ही, बघू तिथं आहे का. खायचे लय हालबो.
कसं लागतं आणि कसं नाही. ही बाई सगळी आधी पण आम्ही खाल्लं होतं, आता परत आम्ही डबल मंचुरियन सोयाबीन चिली खाऊन घेतलेली आहे आणि आता जातोय पुढे. बघू आता कवर वगैरे घेऊन आता डायरेक्टली घरी जाऊ, कारण आता दिवस पूर्ण बाहेर गेलेला आहे आमचा.
ना थोडंसं काम होतं, मग तो घेऊन आले मी. हा हा.
हे कसं आहे नाही चांगलं आहे, पण ते जरा हे झाले ग, ब्लॅक नाही तर मग हे.
हे याच्या वाल नको घेऊ, हे नंतर ते लवकर खराब होतं.
हां हे बघ, ह्या दोन्हीतून घे एक.
फायबर नाही.
घेऊन ये तुला वाजून दे. हे घेते. हा हा.
हम्म. हम्म. हो ना, आम्ही निघालोय बस स्टॉपवर आणि डायरेक्टली घरी जायचंय. हा
दुकानातच आहे ना.
कायच दुकान आहे तिथे मागच ना, त्या दोघी माग आहे, बस पळून जाईल म्हणून आम्ही त्यांना धरायला पुढे चाललेलो आहे. चाललेली आहे घरी आणि शॉर्टकटनी चाललेले आत्ता पण, कारण आज फिरून खूप जाम झालेले. चढायला लय प्रॉब्लेम देतो बुवा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.